व्यासपीठ गावची खबर न्यूज खोपोली काजूवाडीत महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे रजिस्ट्रेशन नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद नारायणी अमोल केदारी यांचा पुढाकार गंभीर आजारांवरील उपचारांसाठी पूर्णपणे निशुल्क गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधेचा लाभ मिळवण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना शासनानं सुरू केली आहे या योजनेची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावी यासाठी नारायणी अमोल केदारी यांनी सुधाकर धारे फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तेरामधील काजूवाडी ठाकूरवाडी आणि आदिवासी वाडी परिसरातील चारशे महिलांनी मोफत रजिस्ट्रेशन केलं आहे संकल्पना सुचली म्हणजे ही गेल्या चार महिन्यापासून ही योजना आपल्याकडे राबवत आहे सगळ्या ठिकठिकाणी बट आपले वॉर्ड चेंज झाल्यामुळे माझ्याकडे इथे बरंच काम झालं नव्हतं त्याच्यामुळे आता आपला वॉर्ड इकडे पडला आहे काजूवाडी ही साईड आपण पहिले वरची गोपली ही साईड करत होतो आता आपला काजूवाडी सायमाल ही साईड पडल्यामुळे आपण इथे कधी आलो नव्हतो पण आता आपण गेल्या महिन्यापासून फिरतोय तेव्हा जेव्हा आपण इथे विचारपूस केली तेव्हा कळलं की मी नाव नोंदवणी महात्मा ज्योतिबा फुले ही योजना इथे झाली नव्हती तर आपण आपल्या ज्या महिला आहेत त्यांना विचारून त्यांचा जो प्रतिसाद आहे तो खूप चांग चांगला मिळाला मला त्याच्यामुळे आपण ही इथे योजना राबवली तर खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद पण मिळत आहे मला थँक्यू भविष्यात अजून आपल्याला जर राष्ट्रवादी पक्षाकडून जर अशा नवनवीन योजना राबवल्या गेल्या तर आपण नक्कीच पूर्णपणे आपल्या महिलांपर्यंत पोचवण्याचा आपण एक प्रयत्न करू थँक्यू उदाकर घरे फाउंडेशन आणि नारायणी अमोल केदारी यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली नगरपालिका प्रभाग क्रमांक तेरामधील काजुवाडीमधील नागरिकांसाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं रजिस्ट्रेशन समाज मंदिरच्या सभागृहात करण्यात आले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन नारायणी अमोल केदारी यांच्या उपक्रमाचं कौतुक केले शहर उपाध्यक्ष सचिन पवार सुपियां शेख निखिल पोळ माधवी पाटील प्रसंगी उपस्थित होते महात्मा ज्योतिबा खेळल्या नामनिर्मी शिबिर या ठिकाणी आमचे केदारी नारायण केदारी यांच्या माध्यमातून चुलाभाऊ फाउंडेशनच्या वतीने त्या ठिकाणी नामनिर्मी शिरगिरीने अतिशय उत्कृष्ट प्रथा आपण पाहताय आणि आमच्या कागवलीचा परिसर असेल वाढी असेल हे सर्वच भागातील या ठिकाणी आमच्या नागरिकांनी लाभ घेतलेला आहे परंतु हे शिबिर त्या ठिकाणी थांबणार नसून अनेक दिवस म्हणजे देखील हे सुरू राहणार आहे परंतु प्रत्यक्षात आपल्या भागात येऊन खऱ्या अर्थाने नाराजणी आमचे केलेली आणि आमदे झाले आणि चांगला शुद्ध उपक्रम या ठिकाणी राबवला मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो मी त्यांच्या पुढच्या वाटचालसाठी त्यांना शुभेच्छितो